नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. येत्या वटपौर्णिमेसाठी कोणते रंग शुभ आहेत व कोणते रंग अशुभ आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. वटपौर्णिमेला महिला खास तयार होतात. वटपौर्णिमेला या चार रंगाच्या साड्या या खूपच शुभ आहेत. सौभाग्यवती स्त्रियांसाठी लाल, हिरवा, पिवळा व गुलाबी रंग हे खूपच महत्त्वाचे असतात. लाल रंग हा लक्ष्मी मातेचा रंग आहे. वटपौर्णिमेच्या सणासाठी तुम्ही लाल रंगाची साडी घालू शकता. लाल रंग कोणत्याही महिलेवर उठावदार व आकर्षक दिसतो. हिरवा रंग ऊर्जेचे प्रतीक असते, त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हवं असेल तर गडद हिरव्या रंगाची साडी नेसलास तर अधिकच सुंदर दिसाल. गोऱ्या व सावळ्या स्त्रियांसाठी हिरवा रंग हा खूपच उठावदार दिसतो. गुलाबी रंग जो कोणत्याही महिलेवर उठावदार दिसतो. गुलाबी रंगाची साडी तुम्ही वटपौर्णिमेसाठी घातला तर तुमचा लुक हा खूपच सुंदर दिसेल. पिवळा रंग हा भगवान विष्णूचा रंग आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी हवं असेल तर तुम्ही पिवळ्या रंगाची सुद्धा साडी घालू शकता, त्यामुळे तुमचा लुक हा एकदम उठावदार व रिच दिसेल. पिवळ्या रंगाच्या साडीवर कॉन्ट्रास्ट पिंक कलरचे ब्लाऊज घातले तर तुम्ही खूपच आकर्षक व सुंदर दिसाल. वटपौर्णिमेसाठी काळी साडी व पांढऱ्या रंगाची साडी ही खूपच अशुभ आहे. तुम्ही काळ्या व पांढऱ्या रंगाची साडी घालू नका, कारण की हा रंग खूप अशुभ आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.